नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक मित्र Sanideval Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनल कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर चांगल्या माहिती लगेच मिळण्यासाठी चॅनल तातडीने सबस्क्राईब करा. एक छोटासा व्हिडिओ करत आहे. 24 मार्च रोजी विन्सीस कंपनीने आंतरजिल्हा बदली संदर्भात बदली पोर्टलवर बिंदू नामावली कशी अपलोड करायची, फॉरवर्ड करायची, प्रसिद्ध करायची याबाबत एक व्हिडिओ पाठवलेला आहे. त्यात दोन तीन मुद्द्यावर त्या ठिकाणी शिक्षक या ठिकाणी गोंधळात पडले आणि त्यांनी विचारणा केली की याचा अर्थ आम्हाला समजून सांगा. तर थोडक्यात आपण सांगणार आहे की 24 मार्च रोजी विन्सीस कंपनीने जिल्हा परिषदांनी रोस्टर कसं अपलोड करावं याबाबत त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. जिल्हा परिषदांना आणि शिक्षकांना सुद्धा काही गोष्टींची नोंद घेण्यासाठी सांगितलेलं आहे. तर रोस्टर अपलोड करत असताना जिल्हा परिषदेनं ज्या प्रवर्गाची किती पदं रिक्त आहेत ती त्या ठिकाणी प्लसमध्ये नोंदवायची आहेत आणि अतिरिक्त जर असेल तर मायनसमध्ये नोंदवायचे आहेत. एखाद्या प्रवर्गाची जर पदं अतिरिक्त असतील तर ते मायनस असे नमूद करायचे आहेत. उदाहरणामध्ये धरून चला ST प्रवर्गाची 10 पदं एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त आहेत तर ती -10 अशी त्या ठिकाणी नोंदवायची आहेत. आणि जोपर्यंत त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदेमधून 10 शिक्षक आंतरजिल्हा बदलीनं बाहेर जाणार नाही तोपर्यंत तो प्रवर्ग प्लसमध्ये येणार नाही, पॉझिटिव्हमध्ये येणार नाही. जोपर्यंत तो प्रवर्ग पॉझिटिव्हमध्ये येणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी त्या प्रवर्गाच्या त्या आंतरजिल्हा बदल्या त्या जिल्ह्यात होणार नाहीत. अशा प्रकारे त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आता एकूण रिक्त पदे पॉझिटिव्हमध्ये एखाद्या जिल्हा परिषदेची आहेत. धरून चला की धाराशिव जिल्ह्यामध्ये 200 पदं त्या ठिकाणी रिक्त आहेत. मग त्या ठिकाणी ST प्रवर्गाची पदं गृहीत धरा की 5 अतिरिक्त आहेत तर त्या ठिकाणी ST प्रवर्गाच्या बदल्या होणार नाहीत. बाकी 200 जागा ज्या रिक्त आहेत त्यामध्ये विविध प्रवर्गाच्या बदल्या होतील, पण पर्टिक्युलर या पदाच्या बदल्या नाही होणार. का नाही होणार? तर कारण ST प्रवर्गाला आरक्षण जे असतं ते 7% आरक्षण असतं आणि संच मान्यतेनुसार 7% जागा किती त्या ठिकाणी मान्य आहेत आणि त्या मान्य पदापेक्षा जर 5,000 शिक्षक त्या प्रवर्गाचे अतिरिक्त असतील तर त्या ठिकाणी बदली होणार नाही. हे साधं गणित आहे. त्याचबरोबर एखाद्या जिल्हा परिषदेचं रोस्टर मंजूर नाही आहे, मागासवर्ग कक्षाचे जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्या सहीनं मंजूरच नाही आहे, तर त्या ठिकाणी सर्व प्रवर्गाच्या जागा 0 0 कळवायच्या आहेत. म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये जागा रिक्त जरी असल्या, अनेक जागा रिक्त जरी असल्या तरी त्या रिक्त कळवायच्या नाहीत. कारण तसं आंतरजिल्हा बदलीचा जो GR आहे 23 मे 2023 त्याच्यामध्ये कलम क्रमांक 2.4 मध्ये तसं नमूद आहे.
आता विन्सीज कंपनीने या व्हिडिओमध्ये जे पहिलं वाक्य जे बोललेलं आहे, म्हणजे पहिला मुद्दा जो बोललेला आहे, त्याच्यावरून एक गोष्ट मात्र क्लिअर झालेली आहे की याच्या अगोदर जे आंतरजिल्हा बदलीचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म आता या बदलीमध्ये गृहीत धरले जाणार नाहीत. ते 23/5/23च्या धोरणानुसार बदल्या होणार असल्यामुळे कुठेही प्रतीक्षा यादी लागणार नाही किंवा ज्यांना अगोदर फॉर्म भरलेला आहे त्याच्या अगोदर बदल्या होतील असं काही होणार नाही. तर 23/5/23च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या प्राधान्यक्रमाप्रमाणे यावर्षी बदल्या होतील आणि सर्वांना नव्यानं फॉर्म भरण्याची संधी मिळेल, ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. 34 जिल्ह्याची बिंदू नामावली जोपर्यंत अपलोड होत नाही, बिंदू नामावली म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी रिक्त पद या ठिकाणी शब्द वापरला असता तर योग्य झाला असता, कारण बिंदू नामावली काही ठिकाणी 2023 मध्ये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर सेवानिवृत्ती, पदोन्नती, मयत वगैरे जे बडतर्फ जे काही प्रकार असतो याच्यानुसार बिंदू नामावलीमध्ये बदल होत असतात. ते बिंदू नामावली अद्ययावत करत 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 संच मान्यतेनुसार जे काही पदं शिल्लक आहेत त्याच्या तुलनामध्ये जे रिक्त पदं प्रत्येक प्रवर्गाला येतात ते प्रवर्गाची पदं त्या ठिकाणी रिक्त अतिरिक्त नोंदवणे ही प्रक्रिया असते, रोस्टर अपलोड करणे. टोटल जर निगेटिव्ह तो जिल्हा असेल, टोटलच जिल्हा तो निगेटिव्हमध्ये असेल तर त्या ठिकाणी बदल्या होत नाहीत. आता या ठिकाणी साखळी बदल्या शिरो कळवल्यानंतर साखळी बदल्या होतील असं सांगितलेलं आहे की एक शिक्षक बाहेर गेला तर बाहेरचा जिल्ह्यातून एक शिक्षक त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदली नेईल असं उदाहरण सांगितलेलं आहे. पण एक गोष्ट त्या ठिकाणी क्लिअर व्हायला पाहिजे की टोटलच जिल्हा जर निगेटिव्ह असेल, एखाद्या जिल्ह्यामध्ये 153 जागा किंवा समथिंग 200 जागा, 150 जागा अतिरिक्त आहे, तर त्या जिल्ह्यात साखळी बदल्या होणार का, हा प्रश्न त्या ठिकाणी अनुत्तरित आहे. कारण हे दोन शिक्षक बाहेर गेले तर दोन शिक्षक त्या ठिकाणी यायला पाहिजेत साखळी पद्धतीनं, ह्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे. तशी मागणी आम्ही शासनाकडे करणार आहोत की जर एखादा जिल्हा टोटलच निगेटिव्ह असेल, आता काही जिल्हे आहेत आमच्या मराठवाड्यातली टोटल निगेटिव्हमध्ये ते जाणार आहेत, तर त्या ठिकाणी साखळ्या बदल्या होणार का? बाहेर 5 शिक्षक गेले तर त्याच प्रवर्गाचे 5 येणार का? तर तसं व्हायला पाहिजे, कारण जिल्ह्याची काही स्थिती बदलणार नाही. याबाबत आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू. काही तांत्रिक बाबी असतील तर शासनाकडून त्याबाबत आम्हाला समजतील. आणि महत्त्वाची बाब म्हणजे यावर्षी पहिल्यांदा आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमध्ये SEBC आणि EWSच्या टॅब येणार आहेत. <clears throat> महासंघाने, खुला कर्मचारी महासंघाने शासनाकडे ही मागणी सर्वांच्या अगोदर केली होती, त्याच्यानंतर कोणी केली होती का नाही मला माहीत नाही, परंतु SEBC आणि EWS मधील अनेक लोक यावर्षी बदली पात्र, आंतरजिल्हा बदली पात्र ठरलेले आहेत आणि त्यांना बदलीची संधी यावेळेस मिळू शकते, जागा शिल्लक असतील तर. सर्व जिल्ह्याचं रोस्टर 34 जिल्ह्याचं जर त्या ठिकाणी अपलोड झालं, रिक्त पदे अपलोड झाले तर माननीय उपसचिव त्या ठिकाणी ते उपलब्ध करून देणार आहेत, सार्वजनिक करणार आहेत बिंदू नामावली रोस्टर सर्व महाराष्ट्रात. त्यानंतरच फॉर्म भरता येतील. फॉर्म भरण्याच्या जे काही वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये बदल होत असतो. दरवर्षी ठरवलेल्या दिवशी त्या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण होत नाही.
30-30, 40-40 दिवस प्रक्रिया त्या ठिकाणी लेट होत असते, पण बदली प्रक्रिया होत आहे. ही आनंदाची बाब आहे. शिक्षकांनी कुठल्याही प्रकारे याच दिवशी आंतरजिल्हा बदलीचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे वगैरे वगैरे असे अफवा पसरू नये, तशा अफवाला बळीसुद्धा पडू नये ही सगळ्यांना मी विनंती करतो. आणि व्हिडिओ आवडल्यास कृपया याची लिंक शेअर करावी आणि कृपया लवकरात लवकर माहिती चांगल्या प्रकारची दर्जेदार मिळण्यासाठी आणि ऑथेंटिकेट मिळण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करावे आणि सर्वांना सबस्क्राईब करण्यासाठी सांगावे. धन्यवाद.